मी रोहिणी भोईर zanzanit recipe channel तुमचं स्वागत करते.
आज आपण बनवतोय चवळी बटाटा वांग याची भाजी, जी आगरी लग्नाची शान आहे, ती भाजी आज आपण बनवणार आहे. आणि जशीच्या तशी तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा, एकही त्यातली क्लिप मिस करू नका, तर तुम्हाला समजेल की या भाजीचं काय गुपित आहे. चला,
मग राई टाकतोय,
ते आपण तीन टेबलस्पून ऑइल घेतलं, त्याच्यात राई टाकून घेतली.
कांदा टाकतो, दोन कांदे घेतो,
किती कांदा घेतलाय? दोन कांदे आपण बारीक चिरून घेतले. पाच सहा पानं आपण कढीपत्त्याची घेतली. आगरी हळदीमध्ये, आगरी लग्नातल्या हळदीमध्ये ही भाजी स्पेशली असते व्हेज जेवणामध्ये.
कढीपत्ता कढीपत्ता
पण ती नसेल ना तर जेवण अधुरं वाटतं या भाजीसाठी. ही आणि कोबी चणा डाळ, कोबी चणा डाळ,
कोबी ती पण दाखवू तुम्हाला आम्ही.
कोबी चणा डाळ पण स्पेशालिटी आहे भाजी, ती पण आम्ही दाखवू. आता आपण कांदा परतून घेतला, कढीपत्त्याची पानं टाकली, आळ लसूण मिरची कोथिंबीरची आपण पेस्ट बनवले. एक टेबलस्पून, दोन टेबलस्पून आपण टाकणार आहे. छान परतून घेऊया आपण पेस्ट.
पाव चमचा आपण हिंग टाकतोय.
हिंग खूप मस्त आहे, कडधान्य आपण बनवतो तेव्हा हिंग टाकायला पाहिजे. आता चवळी कशी भिजत टाकलेली तू?
हा, भिजायला टाकलेली, दुपारी टाकलेली भिजायला.
आपण चवळी स्वच्छ धुतली आणि दोन तीन तास अगोदर भिजायला टाकली. चवळी अशी इन्स्टंट भाजी आहे ना, नाही भिजवली तरी तुम्ही झटपट अशी बनवू शकता ती.
आपण मसाला टाकतोय, दोन चमचे आगरी मसाला टाकला, दीड चमचा आपण काश्मीर मिरची पावडर टाकली, एक चमचा हळद टाकतो.
आता आपण चवळी टाकून घेतले. चवळी आपण किती घेतलेली?
चवळी एक मोठी वाटी भरून घेतली.
एक मोठी वाटी घेतलेली चवळी.
बघूया ना. हा
आता आपण चवळी परतून झाली, आता वांग बटाट टाकूया.
हे एवढं धुवून दिले ना.
आपण तीन चार वांगी घेतलेली छोटी छोटी, काळीवाली असतात ती छोटीवाली, आणि बटाट दोन घेतलेले. परतून घेऊया आपण. आता आपण परतून घेतलंय.
एक सव्वा चमचा आपण गरम मसाला टाकला,
टीस्पून आपण गरम मसाला टाकलाय, सव्वा टीस्पून.
पण मीठ टाकतोय
मीठ एक एक टीस्पून टाकलं मीठ आपण.
आणि थोडं अजून
तुम्ही तुमच्या चवीच्या हिशोबाने घ्या. आपण ही भाजी इथे ना सहा माणसांसाठी बनवतोय. तुम्ही तुमच्या प्रमाणाने बनवा, म्हणजे तुम्हाला किती लोकांसाठी बनवायचे त्या हिशोबाने तुम्ही भाजी घेत जा. आपण दीड वाटी सुकं खोबरं भाजलं आणि त्याची पावडर बनवून घेतली सुके खोबऱ्याची, भाजलेलं सुकं खोबरं. तर आपण किती टेबलस्पून वापरतोय ते?
दोन दोन किंवा तीन,
तर दीड वाटी आपण भाजलेलं, पण आपण यातलं फक्त दोन टेबलस्पून वगैरे घेतोय सुकं खोबरं.
पहिले दोन टाकतोय,
हे बघा, हे असं आम्ही बनवूनच ठेवलेली आहे पावडर.
बघूया.
तर आता आपण इथे दोन टेबलस्पून घेतले पावडर ती. आपल्याला ग्रेव्ही किती हवी त्या हिशोबाने टाकायची आपण. जर आपल्याला ग्रेव्ही जास्त हवी आहे तर त्या हिशोबाने पावडर वाढवू शकतो. आपण ही सर्व भाजी आहे ना ती कुकरमध्ये ट्रान्सफर केली, कारण कुकरला आपण शिटी घेऊया आता. चवळी त्या कढईत शिजली असती तर खूप वेळ लागला असता, तर आपण कुकरला ट्रान्सफर केली भाजी. आणि त्याच्यामध्ये आता ते जे हिरवं वाटण केलेलं त्याच्यात थोडंसं पाणी टाकून ते पाणी टाकून दिलं आपण त्यात. आता आपल्या ग्रेव्ही किती हवी आहे तेवढं पाणी टाकूया. आपण एक ग्लास पाणी टाकलं, अजून किती आपण ग्रेव्ही बनवायचे त्या हिशोबाने टाकूया. आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया. कुकरला एक शिटी घेऊया आपण.